शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाच्या फुलावस्थेमध्ये एक महत्त्वाची फवारणी सांगणार आहे. जर ती फवारणी तुम्ही साधारण 5 ते 10% हरभरा पिकाच्या फुलावस्थेत केली तर अत्यंत मोठा फायदा तुम्हाला दिसून येणार आहे. मित्रांनो, या फवारणीमुळे जी फुलगळ आहे ती सुद्धा कमी होईल, त्याचबरोबर फुलांची संख्यासुद्धा चांगली लागणार आहे आणि नक्कीच मित्रांनो यामुळे तुमच्या उत्पादनात देखील वाढ होणार आहे. मित्रांनो, हरभरा पिकाच्या फुल अवस्थेत जी फवारणी आपल्याला करायची आहे ती साधारण आपली दुसरी फवारणी असू शकते. या फवारणीमध्ये अळीनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 12 ग्राम प्रतिपंप. मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएट अत्यंत चांगलं अळीनाशक आहे. या अळीनाशकामुळे चांगल्या पद्धतीने तुम्ही अळीचं व्यवस्थापन करू शकता. त्यानंतर आपल्याला अमायनो ॲसिड घटक असलेलं कोणतंही टॉनिक घ्यायचं आहे. त्यामध्ये टाटा कंपनीचं टाटा बहार 40 ml प्रतिपंप किंवा मित्रांनो फॅन्टॅक प्लस 10 ml प्रतिपंप याप्रमाणे टॉनिक घेऊ शकता. मित्रांनो, त्यामध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी जे विद्राव्य खत आहे 0-52-34 100 ग्राम किंवा महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल ते सुद्धा 100 ग्राम, या दोन विद्राव्य खतापैकी कोणतेही एक विद्राव्य खत घ्यायचं आहे. मित्रांनो, बुरशीनाशकाचा वापर करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण सध्या धुई धुक्याचा देखील प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि या धुई धुक्यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फुलगळ होऊ शकते. त्यामुळे साप नावाचं जे बुरशीनाशक आहे किंवा बाविस्टीन या बुरशीनाशकाचा वापर 40 ग्राम प्रतिपंपसाठी करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हरभरा पिकाच्या फुलावस्थेत जी दुसरी फवारणी आहे ती जर तुम्ही केली तर जबरदस्त असा फायदा तुम्हाला दिसून येऊ शकतो. तर मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.